21 मे रोजी काँग्रेसची राज्यामध्ये तिरंगा यात्रा. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय जवानांनी केलेल्या शौर्याला सलाम करण्यासाठी यात्रा काढली जाणार. भारतीय सैन्याच्या समर्थनार्थ शिवसेनेकडून राज्यभरामध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन. 18 मे ते 24 मे मध्ये मुंबई, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ या सगळ्याच ठिकाणी शिवसेनेची तिरंगा रॅली. पहलगामच्या हल्ल्यामधील दहशतवाद्यांची ओळख पटवून देणाऱ्याला शिंदेंच्या शिवसेनेकडून अतिरिक्त बक्षीस दिलं जाणार. संशयितांची ओळख पटवण्यासाठी माहिती देणाऱ्यांना 10 लाख रुपयांचं बक्षीस शिवसेनेकडून जाहीर. भारत पाकिस्तान युद्धाच्या नंतर ठाणे पोलीस अलर्ट मोडवर. ठाणे शहरात ड्रोन उडवण्यासाठी 3 जूनपर्यंत मनाई. पोलीस आयुक्तांकडून प्रतिबंधात्मक आदेश जारी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज वानखेडे स्टेडियममध्ये MCAच्या स्टँड उद्घाटनाच्या सोहळ्यासाठी उपस्थित राहणार. माजी अध्यक्ष अमोल काळे यांच्या स्मरणार्थ MCA office लाऊंजचं उद्घाटन. महानगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात फार काही अडचण वाटत नाही. पालिका निवडणुका वेळेत घेण्याचा सरकारचा प्रयत्न, मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. पालिकेच्या निवडणुकीमध्ये युतीबद्दलचा निर्णय महायुतीचे तिन्ही नेते घेतील. युतीच्या संदर्भात अद्याप कोणतीही बैठक अथवा बोलणी झालेली नाही, उदय सामंत यांची प्रतिक्रिया. संजय राऊत हेच ठाकरे बंधूंच्या युतीमधला अडथळा, मनसेचे नेते प्रकाश महाजन यांचं मोठं वक्तव्य. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार हे आमच्या विरोधकांचे षडयंत्र, माध्यमांसाठी या मुद्दाम पेरलेल्या बातम्या, दोन राष्ट्रवादींच्या एकत्र येण्यावर अनिल देशमुख यांची प्रतिक्रिया. कोयना धरण प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसन आणि जमीन वाटपाच्या प्रस्तावाच्या संदर्भात विभागीय आयुक्तांनी तातडीने कार्यवाही करावी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निर्देश.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.